राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी काँग्रेसने घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये महाविकास आघाडी बेचाळीस जागा जिंकल्याच्या दाव्यावर टोला लगावला असून त्यांचे कुठेतरी चुकत आहे. खरं तर त्यांनी अठ्ठेचाळीस म्हटलं पाहिजे असं म्हणत नाना पटोले यांचे नाव न घेता टोला लगावलाय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पत्रकार परिषद घेऊन राज्यामध्ये लोकसभेला महाविकास आघाडी बेचाळीस जागा जिंकेल असा विश्वास व्यक्त केला होता. त्यावर बोलताना तटकरे यांनी नाना पटोले यांना हा टोला लगावला आहे.
तर त्यांनी अठ्ठेचाळीस सांगायला पाहिजे. त्यांनी बेचाळीस सांगून का चूक केली मला कळलं नाही. म्हणजे गणित कुठं चुकले मला माहीत नाही. त्यांनी अठ्ठेचाळीस शून्य आणि फार मोठ्या फरकाने डिपॉझिट घालू अशा वक्तव्य केलं पाहिजे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.